न्याय बंधुता सांगितलाय, आम्हाला न्याय मिळालेला नाही. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी येणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच म्हणतात, अन्याय करणाऱ्यापेक्षा सहन करणारे गुन्हेगार हा आहे. आम्ही तर PhD धारक आहे, आम्ही नेट सेट आहे, आम्ही MA B.Ed आहे, आम्ही MSc B.Ed आहे, आम्ही BSc B.Ed आहे आणि आम्ही संघर्ष करत नाही म्हणजेच काय, तर आमच्यामध्ये जी प्रेरणा आहे ती प्रेरणा मेली काय? मेली काय? जिवंत आहे आणि जिवंत जोपर्यंत आहे त्यापर्यंत संघर्ष हा चालू राहणार आहे. या ठिकाणी माझ्या भगिनी बसलेल्या आहेत, ते स्वतः हजारो किलोमीटरचा प्रवास करून आलेले आहेत, परंतु आज त्यांच्या आंदोलनाची जी इच्छा आहे ती तीव्र इच्छा आहे. म्हणून मी सर्व मंत्रिमंडळांना, मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना सांगू इच्छितो, अरे तुम्ही बहिणींच्या नावावर, भावांच्या नावावर मतदान मागता, मग आमच्या बहिणींना का उन्हात बसवता? त्यांना कधीतरी सावलीत बसवा. 20 वर्ष झाले आज उन्हात बसलेले आहेत. आमच्यापैकी जे वयाने कमी आहेत, अनुभवाने कमी आहेत, त्यांना तुम्ही कायम केलं, काही हरकत नाही, आम्हाला आनंद आहे. पण आम्ही त्यांचे मोठे भाऊ आहोत, आम्ही त्यांच्या मोठे बहिणी आहोत, आम्हाला कायम का करत नाही? आज आम्ही त्यांच्यामध्ये बसतो त्यावेळेस आम्हाला दुःख होतं की आम्ही यांचे मोठे भाऊ असूनही आम्हाला त्या ठिकाणी खाली मान घालावी लागते, आम्हाला त्या ठिकाणी अपयश पत्करावं लागतंय. परंतु हे अपयश आम्ही नक्कीच यश म्हणून आता त्यांना घरी जाऊन सांगणार आहे, तुमच्या मोठ्या भावाने, तुमच्या मोठ्या बहिणीने यश मिळवून आणलं आणि असं तसं यश नाही करून आणलं, मिळवून आणलं, ते संघर्ष करून आणलेलं आहे. किती थंडी असो, कितीही ऊन असो, किती संघर्ष करावा लागला तरी आम्ही या मैदानातून उठणार नाही. या मैदानात विषय तज्ञ आणि समग्र शिक्षा अभियानाच्या सर्व केडरचा इतिहास लिहिला जाणार आहे. त्या इतिहासाचे आम्ही साक्षीदार होणार आहोत. जोपर्यंत हा इतिहास या नागपुरात लिहिला जाणार नाही तोपर्यंत आम्ही कदापि उठणार नाही. कारण घरी बायकोला सांगून आलेलो आहे, जोपर्यंत कायम शब्द घेऊन येणार नाही तोपर्यंत मी तुला माझा चेहरा दाखवणार नाही. माझे मुलं म्हणतात, पप्पा तुम्ही कायम कधी होणार हो, तुमचं आयुष्य गेलं, कायम कधी होणार? मी सांगितलं, बाळांनो, माझा प्रामाणिकपणा हा नक्कीच मला यश देणार आहे, मी कायम होणार आहे. धन्यवाद मित्रमंडळींनो, हे माझं दुःख तुमच्या समोर मांडलंय. या दुःखामध्ये फार आतून या वेदना होतात, यातना होतात, पण मी तुम्हाला सांगतोय की माझ्या यातना ह्या तुमच्या यातना असतील. आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.